काय बाबा गाडीमध्ये?
काय नाही, सीटा.
सीट आहेत काय? हा ना.
हा, लंगडी पांगडी लोक आजारी बाजारी.
आणि ते वरती कायची बाचकी आहेत? हा.
लोकांचाच बाजार.
बाजार आहे काय? आणि हे?
इकडे या. या बाजूला चला, घेऊन जा. चला, गाडी येतात नका इथे.
बाजूला बाजूला थांबा, बाजूला थांबा.
वर काय ते काढ.
वर कर ना बाळा, पुढे लाव. बाजार लोकांना दुसरं काय, भाजीपाला न्यायचा, कांदा न्यायचा, कांदा बटाटा याला.
ड्रायव्हर कोण आहे गाडीचा? खाली या तुम्ही, खोला. एस एस टी प्रमुख कुठे? या पुढे. हॅलो.
खोला, ओपन करा.
ओपन करा. ड्रायव्हर कुठे? हा, तुम्ही खोला. पुढे घ्या गाडी, पुढे घ्या त्यांना पुढे. काय काढा वरती.
काढा, वर वर काढा.
आत काय अजून?
साड्या का काय येते?
सरळ पिशव्या करा.
हे खोल.
हे खोला, काढा ते सगळं. पिशव्याचं आहेत काय सगळ्या?
खाली डबे वर पिशव्या खाली डबे.
डबे कुठे चालवले?
किती डबे आहेत?
कोणतेच बाकी चला इकडे या.
हे कोणाचं आहे?
माझं आहे ते.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर सरगुजे.
हे कुठं चालवलंय?
खडकुंब्याला चालवलंय बाई डबे येतं.
कशाला?
ते हे आहे आपलं वाढदिवस आहे.
हे सगळं जमा करायला लागेल पोलीस स्टेशनला. चला उचला हे, हे जप्त करतायत इलेक्शन मध्ये. हे तुम्ही घेऊन कसं काय वागवतात?
वाढदिवसाला
वाढदिवसाला ह्या पिशव्या चालतात का?
बाजार मला वाटलं बाजार.
ह्या पिशव्या चालतात का वाढदिवसाला?
नाही ना पुसून साहेब, मला माहित नव्हतं ना काय ते.
हे चालन नाही. उचला, चला चला, हे घ्या पोलीस स्टेशनला. चला तिथं पंचनामा करू. याचं सगळं साहित्याचं हे करा, सीज करा.
ते खाली पहा ना, त्याच्यामध्ये काय आहे ते.
त्याच्यात खाली डबे आणि हे सगळ्या पिशव्या आहेत हे सगळ्या.
वर पिशव्या खाली डबे.
म्हणजे वरती पिशवी आणि खाली डबे आहेत का? ठीक.
टोटल किती डबे आहेत?
कोणतं?
हे सगळे डबे हा?
ते नाही मला माहिती.
माहिती नाही? तुम्ही घेऊन चाललेत ना?
हे माझ्यावाले येतं इकडं.
आणि हे कोणाचे आहेत?
हे बी- ते काय माहिती नाही.
मामी.
कोणाचे आहेत ते? ड्रायव्हर बोलवा त्यांना.
ओ मामी.
हे कोणाचे आहेत डबे?
सांगतो त्यांना. एक मिनिट. कट झाला, कट झाला.
आहे.
चालू आहे.
नाही. कोण आहे?
बीडीओ साहेबांशी बोलून घ्या.
बरं.
ते जमा करायला लागेल साहेब.
हा, ते सांगितलं ना.
ते कोणाचे आहेत?
कोणाचं आहे तुमचं? काय नाव? कांताबाई. काय?
काकू, किती आहे ते डबे ते?
तुमचे डबे किती आहेत? हा, एकोणीस.
याच्यात किती?
आणि याच्यात किती आहेत तुमचे?
बावीस.
बावीस.
काका, त्याची पावती आहे का?
त्याची पावती आहे का?
पावती नाही ना घेतली.
कोण दिले तुम्हाला हे डबे?
हे ते खाली दुकानामध्ये.
कोणत्या?
पण केवढ्याला घेतले? त्याची पावती नाही घेतली का?
नाही ना.
हा?
को- कोणत्या दुकानातून घेतलेले?
कोणत्या दुकानातून घेतले?
काय नाव नाही सांगता येणार.
अहो डबे घेतले त्या दुकानाचं नाव नाही माहित मग का?
नाही ना सांगता येणार.
कुठून घेतले काय माहिती आहे का तुला?
दुकान माहित आहे का?
नाही, मला नाही, ते आणून टाकलंच ना गाडी.
हे कुठं बसले होते तुमच्या गाडीमध्ये?
तिथंच पंचायत समिती पॅसेंजर भरतो ना मी.
तिथं मग एक बाचकी ते घेऊन आले होते का स्वतः?
हो हो हो.
तुम्ही दोघांनी एकाच दुकानातून आणले का बाबा डबे?
हे एका दुकानातून घेतलेत का वेगवेगळ्या?
नाही नाही नाही, हे माझं वेगळे ते काही नाव येत असतं ना काय.
शिवा काय घ्या हे, चला पोलीस स्टेशनला जमा करायला लागणार आहे. चला
चला.
काका, तुम्ही कोणत्या दुकानातून घेतले?
गाडी फिरवा ड्रायव्हर, गाडी घ्या पोलीस स्टेशन कर.
हे काय तुमचा बाजार आहे का? बरं बरं.
काढू नका मग काय ते.
कोण आहे?
ते नाही कस आमचं ते- हे.
ड्रायव्हरला बोलू.
हो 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 हो.
हां.